अशोक डोंगरगन लाल काश्यो आणि किरण चौगले अन्नापूर ब्ल्यू काश्यो सगळी खुशच्या तापा क्वार्टर फायनल सेमी फायनल सकाळच्या सत्रात होणार आहेत आणि फायनल तर जबरदस्त तरात तोडीस तोड आणि चोडी चोड चोड़। नवीन डोळ्यांच पारण फेडणारा हा शिरोर केसरी स्पर्धेचा थरार मांडोगन पराड्याचे सन्मान्य दादासाहेब कणपतराव फराटे पाटील विद्यमान संचालक गोडगंगा सहकारी साखर सुधीर बाळासाहेब पाटील संचालक आणि संस्थापक कुस्तीगीर संघ रामभाऊजी सासवडे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे विद्यमान उपाध्यक्ष मानस सचिव हो। आणि ज्यांना शरोर मल्ल सम्राट हा मानाचा पुरस्कार दोन हजार बावीस रांजणगाव या ठिकाणी दिला अतिशय हुशार असं आपल्या तालुक्यातलं एक रत्न ए स्वरूपी मानस सचिव आणि रायटिंग पाहायचं जे डी एस पवार सरांचं त्यांना साथ देणारे जीवाभावाचे भावाचे मित्र कानिप्रात घवाने आणि आता आणखी बहर पडली एक धातृत्व असलेली तीन महान व्यक्ती पैलवानकीचे अप्पासाहेब धुमाळ कार्याध्यक्ष विठ्ठलदादा पवार आणि वरिष्ठ उपाध्यक्ष दीपक शेठ वाघचौरे आणि आपला एक उमदा पैलवान या गावचा सुपुत्र एक जनक गाजवला तात्या कोळपे पैलवान तात्या कोळपे हा घेतला ना मांडवगण फराट्या गावची पैलवानकीची परंपरा अनेक पैलवान वस्तादांनी गाजवली म्हणून पूर्वी घराघरात पैलवान होते मी कालच सांगितलं आता कोणी नसेल पैलवान पण अभिमानानं बसलेला प्रत्येक जण सांगतो आमचे आजोबा पैलवान होते आमचे पंजोबा पैलवान होते हे महाराष्ट्राला आणि या खेळाला हे भाग्य मिळालं या खेळातच क्रिकेट मध्ये कोण सांगेल का आमचे वडील क्रिकेटर होते म्हणून कोणी सांगणार नाही पण कीचा वसा वारसा मात्र कारण शिवरायांनी लावलेलं रोप एका पिढीनं रोप लावावं दुसऱ्या पिढीनं त्याच पालन पोषण करावं आणि तिसऱ्या पिढीनं त्याच फळ चाखावीत अशी परंपरा आहे म्हणून येवली शेरोप लावीला द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी रुजवावे लागत पिढ्यान पिढ्या हा शरोर केसरी कुस्तीगीर संघ मध्ये गा चुरशीच्या कुस्ती चुरस म्हणजेच कुस्ती चुरस म्हणजेच कुस्ती अनेक गावागावात आपले युवराज निंबाळ नाहोऱ्यात तालीम काढली स्वतःच्या जागे जे हनुमान कुस्ती केंद्र आहे अनेक तालीमी निर्माण होऊ लागल्या आणि ही काळाचीच गरज आहे पूर्वी खाणं पिणं दूध दुप्त भरपूर असायचं दूध दुप्त बी भरपूर असायचं खाणं पिणंही महत्वाचं आहे त्याच्यामुळं खुराक पैलवानकीचा जो आहे तो महत्वाचा आहे पूर्वी डॉक्टरही कमी असायचे दवाखाने नसायचे पण आजार पायाला झकम जर झाली तर ती माती घ्यायची आणि माती सोडायची जखमेवर माती टाकायची जखम बरी व्हायची किती महाराष्ट्राची माती किती कसदार आणि किती पवित्र आहे जखम झाली तर माती चोळायची लोक जखम पडला झडला तर माती लावायची लोक म्हणून या मातीने दिला बारसा कठोर छाती दगडाची अरे उघडी आणि निदडी छाती मर्दानी आहे महाराष्ट्राची माती याच मातीतून आव्हान उठली याच मातीतून सरा हो बले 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 वा बली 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 आता तापलं सकाळचं सत्र मशीनही तापलं सगळं फुलून आलं आहे ना केवढा आनंद चेहऱ्यावरती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय आपण या कुस्ती स्पर्धेला साक्षीदार आहोत अशी प्रत्येक कुस्ती आता तुम्हाला सचिन येल्बर उपमहाराष्ट्र केसरी नगरचा गणापूर नगरचा नगरचा अधिवेशन सचिन एलभर आकाश शिरूर तालुका फायनलला सचिन आल्यानंतर गाड्याच्या गाड़ा, गाड़ा नगरला आल्या ओप महाराष्ट्र के स्त्री एक प्राध्यापक डॉक्टरेट केलेला पहलवान या तालुक्यात निर्माण झाला हो माता भगिनीही उपस्थित झालेल्या आहेत पहा माता माऊल्यांचही स्वागत आमच्या माऊली भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत सायंकाळ एक गॅलरी त्यांच्यासाठी निश्चित असणार आहे वा हा आणि संपलेल्या कुस्तीत अर्जुन लकडे का अर्जुन लकडे सेमी ला प्रवेश सागर कनगुडी आपटी रेड कॉशुम फर्स्ट कॉल साहिल सरके नाहवरा ब्ल्यू कॉशुम फर्स्ट कॉल जोळसर प्राध्यापक शरद झोळसर सागर सागर विश्रांती तुम्हाला विश्रांती घ्या जरा धडाके बंद कुस्ती चालू आहे मोळी बांधण्याचा प्रयत्न तात्या तात्याच बाजूला थोड मुळी परत मोळी परत मोळी परत मोळी परत मोळी और वा ओपन टू फिनिश दोघ पूर खरोखर चांगली लढली कोण हरला कोण जिंकला याच्याशी मतलब नाही दोघ लढण्याच्या जिद्दीला खरोखर कौतुक आहे संपलेल्या कुस्तीमध्ये साहिल होलगुंडे आंबळे का साहिल विजय अजिंक्य अशोक डोंगरगण साहिल होलगुंडे हा बरोबर राजेंद्र वरे सरपंच चला थोरात फर्स्ट कॉल किरण चौगुले किरण हात वरती करा चर्चा सगळी लगेच व्हायला लागली चर्चा सगळीकडे होऊ लागली